हा कसला तुमचा नेता, मला मराठा समाजाची कीव येते, मनोज जरांगेंच्या वक्तव्यावरून भुजबळांनी डिचवले. जिथं ओबीसी लोक राहतात तिथं दहशत निर्माण केली जात आहे, त्यांना मारहाण केली जात आहेत, लोक गाव सोडून जात आहेत, असा दावा छगन भुजबळ यांनी केला. अहमदनगरमध्ये ओबीसी मेळाव्यात बोलताना छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याचा गौप्यस्फोट केला. आपण 16 नोव्हेंबर रोजी राजीनामा दिल्यानंतर 17 नोव्हेंबरला अंबडच्या रॅलीला हजेरी लावली. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी वाच्यता करू नये असे सांगितल्याने मी 2.5 ते 3 महिने शांत राहिलो, असा दावाही यांनी ओबीसी रॅलीतून केला. भुजबळ यांनी राजीनामा पक्षाकडे सादर केला की मुख्यमंत्र्यांकडे दिला याबाबत त्यांनी स्पष्टता दिली नाही. या मेळाव्यातून ओबीसीसाठी लढणार असल्याचे सांगितल्याने मनोज जरांगे पाटील आणि भुजबळ यांच्यात आरोप प्रत्यारोपांचा थेट सामना होण्याची चिन्ह आहेत. छगन भुजबळ म्हणाले की मराठा आमदारांना मते मिळणार नाही म्हणून मराठा आमदार घाबरतात. आमचे लोक रॅलीला येत नाही पण मतदान करत नाहीत. निर्मला सीतारामन यांनी बजेटमध्ये आरक्षणावर बोलल्या नाहीत. मला वाईट वाटते, मराठा समाजाच्या नेत्यांची कीव येते. काय बोलतो तुमचा नेता? जरांगे यांनी मला बजेटमधील फारसं कळत नाही पण आरक्षण देता येत असल्याचं द्यावे असे वक्तव्य केलं होतं. याच वक्तव्याची भुजबळांनी ओबीसी रॅलीतून खिल्ली उडवली. एका बाजूने ओबीसी आरक्षण घ्यायचे आणि मंडळ आयोग संपवायचे. अरे मंडळ आयोग गेला तरी आरक्षण राहील का, असा सवाल भुजबळ यांनी जरांगे यांना केला.